अंमलबजावणी कशी होणार? तर अध्यक्ष महोदय, दोन हजार पंचवीस म्हणजे येणाऱ्या जून महिन्यामध्ये जे काही शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे, तर या वर्षाला इयत्ता पहिली याच्यामध्ये हे महाराष्ट्राचं शालेय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी त्या ठिकाणी केली जाईल. दोन हजार सव्वीस मध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी या चार वर्गांच्या साठीचा त्या ठिकाणी या पॅटर्न प्रमाणे कामकाज सुरू होईल. दोन हजार सत्तावीस मध्ये पाचवी, सातवी, नववी आणि अकरावी आणि त्याच पद्धतीने दोन हजार अठ्ठावीस मध्ये आठवी, दहावी आणि बारावी म्हणजे टप्प्याटप्प्याने या सर्व विद्यार्थ्यांना हे शालेय शिक्षण त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. आतापर्यंत त्याचा केलेला प्रवास हा मराठी माध्यमातून होत असताना त्याच्यामध्ये काही थोडेफार जे चांगले बदल आपण स्वीकारणार आहोत त्या बदलांप्रमाणे त्याचं शिक्षण सुद्धा डिस्टर्ब व्हायला नको. आणि हा हे धोरण स्वीकारत असताना आमचा जो स्टाफ आहे, शिक्षक बंधू भगिनी आहेत, हे सुद्धा प्रशिक्षित झाले पाहिजे आणि म्हणून त्याच्यासाठी लागणारं आवश्यक ट्रेनिंग हे आपण ह्या वर्षाच्या पासून टप्प्याटप्प्याने सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षक बांधवांना त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राला उज्ज्वल शैक्षणिक परंपरा आहे, त्यामुळे आपल्या राज्याचं अस्तित्व दाखवणारे राज्य मंडळ बंद करण्याचा यामध्ये कोणताही विचार नाही. या उलट राज्य मंडळ या सर्व उपक्रमांमुळे अधिक सक्षम होईल, जे एकविसाव्या शतकातील गुणवैशिष्ट्ये विद्यार्थ्यांमध्ये आणण्यामध्ये निश्चितच मदत होईल. राज्यातील दहावी आणि बारावी परीक्षा आयोजनाची जबाबदारी सुद्धा प्रचलित पद्धतीनुसार राज्य मंडळाकडे त्या ठिकाणी असणार आहे. राज्य मंडळाचंही अस्तित्व कायम असणारमुळे पालकांनी आपल्या पाल्यास कोणत्या बोर्डातून शिक्षण घ्यावे किंवा कोणत्या शाळेत प्रवेश घ्यावा या संदर्भामध्ये कोणतेही बंधन त्या ठिकाणी पालकांवर असणार नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राला संत समाज सुधारकांची मोठी परंपरा आहे. नवीन अभ्यासक्रमात महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, संत समाज सुधारक.
ऐतिहासिक व्यक्तिरेखा इत्यादी सर्व बाबींना इतिहास, भूगोल, भाषा विषय इत्यादी सर्व संबंधित विषयांमध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे.
मग शरद सोनवणे, शरद सोनवणे द्यावं लागेल.
आणि म्हणून एस सी एफ आणि एस सी मध्ये सदर बाब स्पष्टपणे नमूद करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व परीक्षा मंडळांचे अभ्यासक्रम असलेल्या सर्व माध्यमांच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषेचे अध्यापन व अध्ययन अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यामुळे मराठी भाषा विषयाचे महत्त्व कुठेही कमी होत नाही. अभिजात दर्जा मिळालेल्या आपल्या मराठी भाषेला सत्ता घेऊन गेलेले शिक्षक असले पाहिजे, हे पण त्या ठिकाणी नमूद केलं जाणार आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आवश्यक बाबी, पुरेशा भौतिक सुविधा, पुरेशी शिक्षक संख्या, अशैक्षणिक कामांचा बोजा आणि त्यांच्या अनेक समस्यांची सोडवणूक करण्यासाठी विविध उपाययोजना शासन स्तरावरून करण्यात येत आहेत. शैक्षणिक व अशैक्षणिक कामांच्या वर्गीकरणाबाबत शासन निर्णय तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. अशैक्षणिक कामांचा ताण कमी करून शैक्षणिक कामं शिक्षकांकडून केले जाईल अशा सूचना आणि आणखी काही सुधारणा केल्या जात आहेत. शिक्षक भरतीच्यासाठी स्वतंत्र पवित्र प्रणाली सुरू करण्यात आलेली असून त्यातून हजारो शिक्षकांची भरती करण्यात येत आहे. यापूर्वी पण करण्यात आली आणि आता दुसरा टप्पा त्या ठिकाणी कार्यान्वित होतो आहे. अनेक नाविन्यपूर्ण प्रशिक्षणे, तंत्रज्ञानाची जोड व निपुण महाराष्ट्र सारखे अभियानही या माध्यमातून सुरू करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की शाळेंच्या मग भौतिक ज्या सुविधा आहेत, पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असतील, शाळेच्या इमारती असतील, क्रीडांगण असेल, कुंपण असेल, या संदर्भामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून एक आराखडा तयार केला जातो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल की या सर्व ज्या भौतिक सुविधा आवश्यक आहेत त्या सुविधा आपल्या सर्व शासकीय शाळेंमधनं त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. अध्यक्ष महोदय, आपल्या या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना अतिशय नम्रतेने आश्वस्त करू इच्छितो. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा शिक्षण, आरोग्य हे विभाग असल्यामुळे या विभागाच्या साठी ज्या ज्या गोष्टींची कमतरता असेल त्या सर्व गोष्टींच्यासाठी शासन म्हणून खंबीरपणे ते आमच्या पाठीशी उभे राहणार आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये वर्ष दोन वर्षामध्ये संपूर्ण राज्यव्यापी या क्षेत्रामध्ये बदल झालेले सकारात्मक तुम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी दिसून येतील. वेळापत्रकाच्या संदर्भामध्ये काही ठिकाणी विचारणा करण्यात आली की हाच वेळ तिकडच्या धोरणामध्ये जो वेळ आहे तोच वेळ आपल्याकडे पण असणार आहे का? तर हे स्थानिक पातळीवरचे जे काही आता टेम्परेचर असेल, पावसाळा असेल, या भौगोलिक परिस्थितीनुसार तिथल्या हवामानानुसार त्या ठिकाणी याची निश्चिती केली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळा, शासन मान्यता प्राप्त अनुदानित शाळा यामधील मुलांना दहावी पर्यंतचं शिक्षण आणि मुलींना बारावी पर्यंतचं शिक्षण मोफत दिलं जात आहे. आणि म्हणून हा जरी नवीन महाराष्ट्राचं शालेय शिक्षण धोरण आपण स्वीकारत असू तर त्याच्यामुळे फी मध्ये कुठलाही बदल होणार नाही. पूर्वीच्याच पद्धतीने पुढचंही शिक्षण त्या ठिकाणी कार्यरत असणार आहे. शिक्षकांचे प्रशिक्षण संदर्भामध्ये नमूद करण्यात येत आहे की नवीन अभ्यासक्रम धोरणानुसार शिक्षकांचंही प्रशिक्षण सुरू करण्यात आलेलं असून शिक्षकांना ब्रिज कोर्सद्वारे अतिरिक्त प्रशिक्षण उपलब्ध करून दिले जाईल आणि टप्प्याटप्प्याने जसं आपण शाळेचे वर्ग वाढवतो आहोत त्यांचा समावेश या नवीन शालेय शिक्षण धोरणामध्ये करणार आहोत. त्याच पद्धतीने सर्व आपल्या शिक्षक बंधू भगिनींनाही प्रशिक्षण त्या ठिकाणी देऊन त्यांनाही शिकवणं सोपं होईल या दृष्टिकोनातून नियोजन केलं गेलेलं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी यांना नवीन अभ्यासक्रम अवघड जाणार नाही, कारण की सर्वांना अध्यक्ष महोदय आपण पाहतो की ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील, नगरपालिकेच्या शाळा असतील, आपण थोडीशी मानसिकता असते की या शाळेमध्ये विद्यार्थी बाबा पाठीमागे असतात, परंतु व्यावहारिक जगाचं जर आपण माहिती घेतली, कदाचित सभागृहामध्ये उपस्थित असतील, सभागृहाच्या बाहेर असतील, अनेक क्षेत्रामध्ये ज्यांनी नावलौकिक उभा केलेला आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मग अधिकारी पातळीवर असतील, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून असेल, उद्योगधंद्या व्यवसायांमध्ये असतील, अनेक महानुभाव असे होऊन गेले की ज्यांनी जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्याच शाळेंमधनं त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की यांना कमी लेखलं जा जाऊ नये अशी पण मी विनंती आवाहन करतो. त्यांच्यामध्येही जी गुणवत्ता शहरांमधल्या मुलांमध्ये आहे तेवढीच गुणवत्ता ग्रामीण भागाच्याही मुलांमध्ये आहे. फक्त त्यांना मला वाटतं की एक शाबासकी त्यांच्या पाठीवर थाप देण्याची आवश्यकता आहे. आणि अशा पद्धतीचे जर आपण त्यांना व्यवस्था उभ्या करून दिल्या तर ते सुद्धा अनेक उदाहरणं आहेत की ते सुद्धा एक मोठा नावलौकिक आपल्याला उंच करून दाखवू शकतात. आणि हीच या धोरणाच्या पाठीमागची भूमिका आहे. मला वाटतं की याच्या पलीकडेही कोणाचे काही मुद्दे असतील, कोणाला काही अ, मुद्द्यांची काही माहिती हवी असेल तर यामध्ये शासनाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्यमंत्री महोदय असेल, माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, आम्ही सर्वजण जे जे काही आम्हाला ज्ञात आहे, जे जे काही माहिती आहे आणि आणखी काही मुद्द्यांवर जर आपल्याला त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी सुधारणा करू, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. खरं म्हणजे या निमित्ताने मला आत्ताच्या अस्तित्वातले अगदी पहिलीपासूनचे तर बारावी पर्यंतचे पुस्तकं पण बघायला मिळाली, सीबीएसई पॅटर्नची पण पुस्तकं बघायला मिळाली आणि निश्चितपणे जे काही आपले दैवत आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब असतील, महात्मा ज्योतिबा फुले साहेब असतील आणि अनेक महानुभाव, खरं म्हणजे त्यांना जेवढ्या स्थान या अभ्यासक्रमांमध्ये द्यायला पाहिजे होतं, कदाचित हे बोलणं उचित होणार नाही, परंतु तेवढं स्थान दिलं गेलेलं नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टी लक्षात घेऊन अनेक तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हा जो काही नवीन आपण महाराष्ट्र राज्याचं शालेय शिक्षण धोरण आणू इच्छितो आहोत त्याच्यामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश केला जाईल. त्याच्या पाठीमागची भूमिका एवढीच आहे की अकरावी बारावीच्या नंतर जे काही जे डबल ई असेल, नीट असेल, यू पी एस सीच्या परीक्षा असतील, या स्पर्धेमध्ये आपल्या माध्यमातून गेलेल्या विद्यार्थ्यांना थोड्या परीक्षा जड जातात, अशा प्रकारचा एक कानोसा संपूर्ण महाराष्ट्रातनं होता आणि म्हणून त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा या या धोरणाचा समावेश केल्याच्या नंतर त्यांना सोप्या पद्धतीने पुढे जाता येईल. आणि आपण पाहतो की सीबीएसई पॅटर्नच्या नावाने अनेक पालकांना जो काही मोठा आर्थिक भुर्दंड लागतो, मला वाटतं की या सोयी सुविधा, याच पद्धतीचं शिक्षण जे आपल्या इतिहासामध्ये ज्याची स्थानिक पातळीवरचा इतिहास, स्थानिक पातळीवरचा भूगोल, आपली मराठी भाषा याच्यामध्ये कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही, याचे सर्वस्वी अधिकार आपल्या राज्याला आहेत आणि म्हणून कोणीही गैरसमज करून घेऊ नये एवढीच विनंती या निमित्ताने करतो. अध्यक्ष महोदय, आपण हे निवेदन करण्याच्यासाठी वेळ दिला आणि या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींच्या पालकांच्या ज्या काही या दूर होतील असा मी विश्वास व्यक्त करतो.
सन्माननीय सदस्य शरदजी सोनवणे. अ, मंत्री मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की कोणाच्या काही अडचण जर असेल तर आमच्यापर्यंत यावं.
दोनशे चौदा असा क्रमांक.
दोन दोन मिनिटं, दोन
अध्यक्ष महोदय,
दोन मिनिटं देतो देतो देतो.
आजच्या कार्यक्रम पत्रिकेवर एकशे एकची चर्चा दाखवली आणि अर्धा तासची चर्चा दाखवलेली आहे, नियम चौऱ्याण्णव अन्वये. माझा अध्यक्ष महोदय स्पेसिफिक प्रश्न आहे, एकवीस तारखेला दाखवली होती अर्धा तास चर्चा, ती परत आज ठेवली आहे चोवीसला, आणि उद्या आणि परवा आपण संविधानावर चर्चा घेणार आहोत पूर्ण दिवस. त्यामुळे अर्धा तास चर्चा आणि एकशे एकची चर्चा आपण कधी सुरू करणार, एवढंच माझा अध्यक्ष महोदय याचा प्रश्न आहे. आज घेतलीच पाहिजे अध्यक्ष महोदय. हो.
श- श- दोन दोन मिनिटं.
अध्यक्ष महाराज, शालेय अध्यक्ष महाराज, माननीय मंत्री महोदयांनी शालेय शिक्षण धोरण या ठिकाणी मांडलं, हरकती घेतल्या, काय त्यामध्ये सजेशन घेतलं, याचं अभिनंदन अध्यक्ष महाराज.
भोतकर साहेब, आता
खूप चांगल्या पद्धतीचं धोरण ते या ठिकाणी आणतात.
दोन पॉईंट फक्त घेऊ आपण.
पण अध्यक्ष महाराज, मूळ गोष्ट अशी की याची अंमलबजावणी याची अंमलबजावणी व्यवस्थितपणे नाही झाली अध्यक्ष महाराज, तर त्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये कठोर पावलं, कठोरात कठोर पावलं अंमलबजावणीसाठी या ठिकाणी मांडल्या जातील अशा प्रकारचा कुठे त्यामध्ये दिसलं नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महाराज, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की साहेब, आठवी नववीच्या दहावीच्या मुलाला गुणाकार भागाकार येत नाही. या संदर्भाने कठोर पावलं माननीय मंत्री महोदय, तुम्हीच मंत्री या, या ठिकाणी आहेत आता, या संदर्भाने तुम्ही कठोर पावलं उचलणार का? आणि या सभागृहामध्ये अध्यक्ष अध्यक्ष महाराज या स-, अध्यक्ष अंमलबजावणी.
सन्माननीय सदस्य चर्चा करणार ते बम साहेब.
बघा अध्यक्ष महोदय, मनापासून काही गोष्टी सांगितल्या पाहिजे. बघा, खरं म्हणजे आमची आता शिक्षणावरची जास्त आशा अपेक्षा का वाढल्या आहेत, मनापासून सांगतो. माझं पण सोळावं वर्ष अध्यक्ष महोदय हाऊसमध्ये माननीय मंत्री महोदय ज्या कळकळीने हे खातं सांभाळतायत सध्या, बाकीच्यांनी पण सांभाळले असतील पण त्याचे खा-, खातं सांभाळतायत आणि ती राज्याची त्यांना कळकळ आहे आपल्या शिक्षणाची, आणि म्हणून त्यांनी एन ई पी हा विषय आज सभागृहात घेतला. अडीच तासाची आपली एकशे एकची चर्चा, जसं आता योगेश भाऊंनी सांगितलं, आठ दिवसापासून आपण त्याला प्रोलॉंग करत आहोत आणि पुन्हा आज अर्धा तास. म्हणून माझी विनंती आहे, चाळीस टक्के राज्याच्या चाळीस टक्के डेव्हलपमेंट हे शिक्षणातून झालं पाहिजे. आपल्या शिक्षणावर आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून माझी आत्ता मी बोलत नाही, माझी चर्चा आहे, मी त्याची ओपनिंग करणार आहे. मला एकच विनंती अध्यक्ष महोदय, आता बाकीचं सगळं संपलेलं आहे,
सन्माननीय सदस्य एक एक चर्चा आहे ना तुमची. चला शरद भाऊ.
हा एकशे एकची चर्चा घ्यावी.
अध्यक्ष महोदय आपल्याला धन्यवाद. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा चालू आहे. मी विरोधकांनी शासनाला घेरायचं काम चालू केलं आहे, पण मला सांगावं असं वाटतं की अतिशय महाराष्ट्राने ज्यावेळेला आपल्याला नाकारलेला आहे महाराष्ट्राने आपल्याला खरं तर या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये बाजूला ठेवलेलं असताना आपण किती आणि कोणते आरोप करणार? मला असं वाटतं की सदनाला, सभागृहाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला जर आपण विकसित दृष्टीने किंबहुना एक चांगल्या असलेल्या राज्याच्या पॉलिसीज बद्दल जर आपण जर आपले जर मुद्दे मांडले तर शासनाला त्याच्यामध्ये मदत होईल. अध्यक्ष महोदय, कालच राज्याचे मुख्यमंत्री नाशिकला कुंभमेळ्याच्या मीटिंगसाठी जाऊन आले, तिथे बैठक घेतली. दोन हजार सत्तावीस ला नाशिकला सिंहस्थ कुंभमेळा होतो आहे आणि या सिंहस्थ कुंभमेळ्याचा सर्वात शेवटचा जो अंतिम प्रस्थान आहे ते सर्व साधू महाराज जे आहेत, हे आखाड्यातले जे सगळे साधू महंत जे झुंड आहे त्या झुंडीचा सर्वात शेवटचा समारोप तो माझ्या किल्ले जुन्नर तालुक्याच्या असलेला पराशर असलेल्या आश्रमाजवळ, ज्यांनी खरं तर ब्रह्मांडाची निर्मितीच्या व्यवस्थेची उंची वाढवली, त्या असलेल्या ब्रह्मनाथाचं मंदिर जे आमच्या पारुंडेला आहे तिथे त्या ठिकाणी समागम होतो. मागच्याही बारा वर्षामध्ये मोठा निधी आराखड्यामध्ये दिला होता. या वर्षी या आराखड्यामध्ये आदरणीय माझ्या शासनाने
आणि केळकर साहेब नाही का?
या ठिकाणी हा विषय मांडला.
केळ केळकर साहेब नाही का?
इथं गिरीश महाजन साहेब बसलेले आहेत, आदरणीय मुख्यमंत्री आहेत,
बँकेने दोन हजार बारामध्ये
त्यांचं नाही झालं ना?
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब इथं सभागृहामध्ये बसलेले आहेत.
साधारणतः एकशे चौवेचाळीस कर्मचाऱ्याचा स्टॉपिंग पॅटर्न मंजूर केला, हे खरं आहे.
माझी विनंती शासनाला आहे की या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पर्वणीच्या शेवटच्या सांगतेला आपण आमच्या जुन्नर तालुक्याच्या पारुंडा ब्रह्मनाथाच्या इथे जो काही आमचा मार्ग
त्यांच्या यादीप्रमाणे केळकर साहेब नाही
मी या ठिकाणी सांगू इच्छितो की स्टॉपिंग पॅटर्न मंजुरीसाठी संबंधित नागरी बँकांना सहकार खात्याची मान्यतेची आवश्यकता नाही.
आहे त्या संतवाडी, पिंपळवंडी, गुंजाळवाडी, वडगाव साडी, पारुंडे, चिंचोली या ठिकाणच्या सर्व गावांचा मार्ग जो आहे त्या झुंडीचा, त्यासाठी आपण विकास कामासाठी आम्हाला त्या ठिकाणी मदत करावी.
बँकेने स्टॉपिंग पॅटर्न तयार करून ए जी एमची मान्यता घेणे म्हणजे आमसभेची अपेक्षित आहे.
अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अलीकडची राष्ट्रवादी आम्ही सगळे आता एकत्र आलेलो आहोत आणि एकत्र येऊन या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायचा, एक वेगळ्या पद्धतीची उंची वाढवायचं काम सर्वांच्या हातामध्ये असेल आमचा विश्वास आमच्या या सर्व नेते मंडळी आहे.
त्याप्रमाणे त्यांनी दोन हजार बारा साली केलेल्या स्टॉपिंग पॅटर्नची मान्यता घेतलेली आहे आणि अशा प्रकारचे त्या ठिकाणी त्यांनी मान्यता घेऊन काम केलं. परंतु आज तक्रार जी दिलेली आहे त्यांनी दोन हजार चोवीसला दिलेली आहे, प्राप्त झाली.
इन्फ्रास्ट्रक्चर हे मूळ असलेलं पंच्याहत्तर वर्षाच्या लोकशाहीमध्ये स्वतंत्र जर इन्फ्रास्ट्रक्चरला जर सगळ्यात जास्त कमी वेगामध्ये जर विकसित असलेल्या महाराष्ट्राची आणि देशाची प्रगती जर कोणी केली असेल तर या महायुतीने केलेली आहे अध्यक्ष महोदय.
त्याची चौकशी सहाय्यक निबंधकांनी केली असता तक्रार दर्शनी एकशे सदुसष्ट स्टॉपिंग पॅटर्न आवश्यक असताना एकशे चौऱ्याण्णव स्टॉपिंग पॅटर्न बँकेने मंजूर केलेले दिसते, हे खरं आहे.
परंतु हे गोष्टी मात्र चिंतनाची आहे.
सध्या स्थितीत मात्र बँकेमध्ये एकशे सदोतीस कर्मचारी कार्यरत आहेत.
हे सर्व होत असताना ऊस डोंगा पण रसनाई डोंगा का मुलं रासेल वरच्या रंगा, वरच्या रंगाचं काय, जे उच्च शिक्षित अधिकारी आहेत साहेब, आमच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळाच्या काही महत्वाच्या असलेल्या जुन्या असलेल्या सर्वांचं हे अधिकारी सर्व ऐकतात, पण मात्र आमच्या जे काही सदनातले आमदार आहेत त्यांना म्हणावं तितका सन्मान देत नाही, त्यांची कामं ते करत नाहीत.
सहाय्यक निबंधक यांची चौकशी अहवालावर दिनांक सतरा तीन पंचवीस रोजी जिल्हा उपनिबंधक सहकारी कायद्याने कलम नंबर एकोणऐंशी बँकेस आवश्यक ते निर्देश दिलेले आहेत. बँकेने दोन हजार चोवीस सालीची एकशे पंच्याहत्तर पुन्हा कर्मचाऱ्यांना नवीन स्टॉपिंग पॅटर्न मंजूर केला आहे. सदरचा स्टॉपिंग पॅटर्न बाबत शहानिशा करून जास्तीचा स्टॉपिंग पॅटर्न मंजूर केला असेल तर तो रद्द करण्यात येईल आणि सहकार विभागामार्फत
वेळोवेळी वेळोवेळी आम्हाला अनेक वेळेला या सगळ्या गोष्टींचा संघर्ष करावा लागतो. साहेब, माझी विनंती आहे, आदरणीय शिंदे साहेब इथं बसले
शिवसेना.
परिपत्रकानुसार देय असलेला
आहेत, साहेब, अधिकाऱ्यांना एक शिस्त लावली पाहिजे.
यापुढील भरती करण्यात येईल अशी आम्ही या ठिकाणी खबरदारी घेतो.
सर्वसामान्य आमदारांना त्यांनी व्हॅल्यू दिला पाहिजे, त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे.
एकच सदाभाऊ.
ते फार एक सात आठ सात दहा प्रेम असलेल्या मुख्यमंत्री आणि त्यांच्या सर्व असलेल्या जवळच्या सहकार्याचा आणि आपलं सर्वांचं ते असे काय उभे राहतात जसं काय ते तुम्ही सांगायचे कुठे ते पळायचे कुठे असे काय वागतात.
या ठिकाणी दोन हजार बाराला जी काही चुकीच्या स्टॅपिंग स्टाफिंग पॅटर्न प्रमाणे जी काही नोकर भरती झाली ती बिंदू नियमावलीचे कोणतेही नियम पाळले गेले नाहीत असं जिल्हा उपनिबंधक सातारा यांनी मान्य केलेलं आहे.
पण आमदारांना मात्र त्या पद्धतीचा व्हॅल्यू मिळत नाही, तो मिळाला पाहिजे.
एका बाजूला तुमचे जिल्हा उपनिबंधक हे मान्य करतात आणि यामध्ये संचालकांनी स्वतःची मुलं, मुली, नातेवाईक यांची भरती केलेली आहे आणि त्यामुळं ही चुकीची भरती झालेली आहे.
आज गावागावामध्ये अडचणी काय आहेत? आम्ही ग्रामीणचे आमदार आहेत, परिस्थिती अतिशय बिकट आहे. साहेब, पाच कोटीमध्ये काय परवडतो आमदारांना? या पाच कोटीची काय व्हॅल्यू आताच्या आमदार फंडाची? माझी विनंती राहील सभागृहामध्ये, तुम्ही क्रांतिकारी मुख्यमंत्री म्हणून, डॅशिंग मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काम केलं आहे, यशस्वी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काम केलं आहे.
हे एका बाजूला सहाय्यक निबंधक मान्य करतात आणि म्हणून ही या ठिकाणी चौकशी होऊन ज्यांनी यामध्ये जो काही हा चुकीची पद्धत राबवली त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का?
साहेब, माझी विनंती आहे, आपण अशा पद्धतीने करा, पंचवीस कोटी रुपये प्रत्येक आमदाराला मिळाले पाहिजे असा क्रांतिकारी निर्णय करा.
आणि दुसऱ्या बाजूला जे नुकसान झालंय ती नुकसान भरपाई तुम्ही भरून घेणार आहे का?
काय परिस्थिती आहे साहेब? एकशे छत्तीस किलोमीटरचा मतदारसंघ आहे, एकशे छत्तीस किलोमीटरचा मतदारसंघ, तिथं छत्रपती शिवरायांचा जन्म झाला.
हा खऱ्या अर्थानं महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरा जो मुद्दा आहे की जे संबंधित संचालक मंडळ आहे यांनी हा संपूर्ण चुकीच्या पद्धतीनं ही नोकर भरती राबवलेली आहे.
त्या सह्याद्रीच्या रांगेमध्ये आम्ही काम करतो. आमची परिस्थिती बिकट आहे. लोक आमच्याकडे पाहतात, आम्ही लोकांकडे पाहतो. त्यांना अपेक्षा असते, ते आमच्या तोंडाकडे पाहतात, आम्हाला आमदार म्हणतात, आम्हाला साहेब म्हणतात, आमच्याकडून अपेक्षा पूर्ण करण्याची मागणी करतात.
या संचालक मंडळावरती आपण काय कारवाई करणार हा महत्वाचा मुद्दा.
पण साहेब, या मतदारसंघामध्ये आम्ही ग्रामीणमध्ये काम करतो, अतिशय बिकट परिस्थिती आहे.
तो या ठिकाणी आत्ताच आपण सांगितलं,
मी हे सभागृहाला महाराष्ट्राच्या सर्व तमाम
सतीश चव्हाण जागेवर
बँकेसाठी
बघा, शहरातली गोष्ट वेगळी आहे, तिथं
बसा.
नागरी बँका बिंदू नामावली लागू नाही, त्याच्यामुळं या ठिकाणी आपल्याला ह्या बिंदू नामावलीचा इथं संबंध फार येत नाही.
महानगरपालिका आहे, तिथं नगर विकास आहे, तिथल्या नगरसेवकांना जेवढं काम करावं लागतं तर आमदारांनी काम नाही केलं तर शहरामध्ये चालतंय. पण ग्रामीणची अवस्था काय आहे? या ग्रामीणच्या बाबतीमध्ये तुम्हाला पॉलिसी बदलावी लागेल, तुम्हाला जबाबदारीने या ठिकाणी निर्णय करावा लागेल.
त्या पद्धतीनं या ठिकाणी आपली कर्मचाऱ्याची भरती त्यांनी त्यांच्या जीबीमध्ये मान्यता घेऊन भरलेली आहे.
साहेब, दुसरी गोष्ट आरोग्याची, सार्वजनिक आरोग्याची.
आता आपण माननीय विरोधी पक्षनेते
आपण आपण म्हणतोय असं की राष्ट्रप्रथम आहे, म्हणजे आपल्या भारतातील सगळी मंडळी विचार करतायत
काय ह्या
सत्त्याण्णव अल्पकालीन.
गुलाबरावजी राष्ट्रप्रथम, म्हणजे राष्ट्रप्रथम आहे तर सार्वजनिक आरोग्याची काय अवस्था आहे?
असं आहे की आपण सत्त्याण्णवची नंतर दाखवूया. ते अल्पकालीन चर्चा चार आहेत,
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार प्रत्येक बेडवरची चादर नाव टाकून बदलायला सांगा.
चार आहेत, त्यामुळं हे विरोधी पक्षनेते त्र्याण्णवची सूचना आहे.
काय अवस्था आहे? नव्वद नव्वद दिवस चादर बदलली जात नाही. औषधांची काय परिस्थिती आहे? बोगस औषधाचा सुळसुळाट चाललाय. साहेब, या सर्वसामान्य कुणाकडे बघायचं आहे?
सभापती महोदय, सूचना क्रमांक दोन.
काय परिस्थिती आहे सर्वसामान्याची? स्वच्छतेची मोहीम. आणि मला असं वाटतं की या सर्व अधिकाऱ्यांना आपण याच्यासाठी
सभापती महोदय, सूचना क्रमांक दोन.
नाही नाही, प्रश्न असा आहे की
नियुक्त केलं आहे का तुम्ही
हा सभापती महोदय.
माननीय मंत्री महोदय, आपल्याला वेळ वाढवावा लागेल असं आपल्याला जे शेड्यूल दिलेलं आहे, ऑर्डर ऑफ the day आहे, वारंवार आपण त्यांचा जो काही अंतिम पट आठवडा प्रस्ताव आहे तो आपण पुढे पुढे ढकलतोय.
डिसिप्लिन, तुम्ही शिस्त, तुम्ही तुमची जबाबदारी ही सगळी पार पडा. एखादा मंत्री तर सरकारचा समजा आरोग्याला भेट द्यायची असेल त्या एक दिवस साफसफाई होती साहेब. मी मुद्दाहून मुख्यमंत्री माझ्याकडे आले होते, एकनाथजी शिंदे साहेबांना मी आशा रोडनी घेऊन गेलो, तिथे पंधरा वर्ष खड्डेच भरलेले होते.
त्याच्यामुळं आपण जे अल्पकालीन सूचना आहे ते आपण नंतरही घेऊ, कारण ते दुसऱ्या पण अल्प अल्पकालीन सूचना आहे त्या चर्चेला येतील.
पण तुम्ही आल्यामुळे साहेब तुम्हाला मी धन्यवाद देतो.
नाही, तुम्ही थांबले, ते मंत्री महोदय पण त्यांनी थांबलेले, ते
तुम्ही आशा रोडने आले की पीडब्ल्यू ला रातोरात उभा राहून तिथले सगळे रस्ते त्यांनी करून टाकले.
असं नाही
मला असं वाटतं की अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही अतिशय चांगला टास्क फोर्स उभा करा.
कुठं मान्यता त्यांनी सांगू द्या, नाही त्यांनी सांगू द्या ना. आता मी वारंवार.
त्यांना डिसिप्लिन द्या, त्यांना आमदारांचा सन्मान करायला सांगा.
विनंती करू नये. हे पहा, एवढ्या सगळ्या लक्षवेधीला न्याय दिलेला आहे.
साहेब, ते आता ब्रिटिशांनी धरणं बांधले, ब्रिटिशांनी धरणं बांधले आणि ब्रिटिशांच्या धरणाचा त्या धरणाचा एक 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 थोडा
आता कारण सात वाजलेले आहे, मी फक्त ऑनलेग राहील.
सभागृहाची वेळ वाढविण्यात येत आहे साडेसात पर्यंत.
अर्धा किलो सुद्धा गाळ आपण काढला नाही, एक इंच सुद्धा गाळ निघाला नाही, परंतु प्रचंड खाली पडताय.
सभापती महोदय, मी ऑनलेग राहील माझा जरी आता अंतिम, कारण आता वेळ इतका झालाय सात वाजले. बाकीचं कामकाज थोडंसं उद्याला काय हरकत नाही, मग मी ऑनलेग राहून मग संपवा,
जमिनीच्या लेवलला धरणाचे आलेले मातीचा गाळ आहे, मग धरणं साफ कोण करणार?
सुरू कर, तुम्ही अंतिम आठवडा
आणि पूर्ण भाषण
पॉलिसी मॅटर आहे.
प्रस्ताव सुरू करा.
कॅबिनेटमध्ये वाजवून हा निर्णय व्हायला पाहिजे.
तुम्हाला ऑनलेग
सगळ्या धरणाचे गाळ काढण्यासाठी ज्यांच्या हातामध्ये जे असलेली आयुध आहेत त्या सगळ्या घेऊन तुम्ही ट्रॅक्टरने
डावखरे बोला, काय करायचे तुम्ही सांगा विरोधी
आता काय
कोणी जेसीबीने, काही काही लोक म्हणतात साहेब कायदा आडवा
परत तुम्ही म्हणायचे आम्हाला उभा केलं.
हे बा, मला तीन वाजेचा वेळ होता,
येतो, हो त्याच्यामध्ये माती आहे,
बोला, आपण बोला.
तीनचं चार झालं.
त्याच्यामध्ये वाळू आहे. अहो जाऊ द्या ती माती आणि वाळू, पाणी महत्वाचं आहे.
मी विक्रम काळे जरा आपण जा, आपण जरा
पाणी हे जीवन आहे आणि त्याच्यासाठी धरणातले गाळ गाळ काढा, महाराष्ट्रात गाळ मुक्त करा, अशा पद्धतीची विनंती मी सभागृहामध्ये करतो साहेब.
प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे की सभागृह चालवत असताना आपण कितीपर्यंत पोच करायचंय, सभागृह कसं बॅलन्स करायचंय, या संदर्भामध्ये आपण जी काही भूमिका घेतात ती वारंवार गटनेत्याच्या बैठकीमध्ये याची चर्चा होते.
अतिशय वाईट अवस्था आहे साहेब, इतकी वाईट अवस्था आहे धरणाची. आपण कमीत कमी गाळ काढला, गाळ काढायला लोक तत्पर आहे.
त्यामुळं विरोधी पक्षनेते एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, आतापर्यंत पाच वेळा उभा राहून बसलेले.
माझे शेतकरी म्हणतात आम्हाला परवानगी द्या, आम्ही गाळ नेऊ आणि आमच्या ज्या शेती ज्या काय पाण्यामध्ये वाहून गेल्यात पुन्हा एकदा आम्ही त्याची लेवल करू, त्यांना मातीची गरज आहे.
त्यांना विशेष आपण आपल्या सगळ्यांच्या सभासदांच्या लक्षवेधी होत्या त्या व्हाव्यात या कारणानं त्यांना त्यांना सांगण्यात आलं की आपण जरा उशिरा घेऊ, तरी त्यांनी ऐकलं.
अध्यक्ष महोदय, आज आपण बघा कास्ट व्हॅलिडिटी, ज्या कुटुंबामध्ये कास्ट आहे, व्हॅलिडिटी आहे, त्यांच्या मुलांना पुन्हा सांगितलं जातं, अधिकारी म्हणतात की तुमची वेगळी पडताळणी केली पाहिजे.
तीनचा प्रस्ताव होता, सात वाजता उभा राहिले, परत तुम्ही कोचिंग करतात असं बरोबर होणार नाही. आणि त्यामुळं विरोधी पक्षनेते अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू करतील, ते ऑनलाईन राहतील. त्याच्यानंतर मी निरंजन डावखरेंना मी परवानगी देतो.
त्यांनी कोणती लक्षणं आहे? ही आधुनिकतेची लक्षणं नाही.
विरोधी पक्षनेते बोला.
मी शासनाच्या बाजूने बोलतोय.
सभापती महोदय,
काही कमी, काही अडचणी, काही संघर्ष आपण जर या आपल्या आता काळामध्ये नाही ना निवारित केलंय.
विरोधी पक्षनेत्यांना विनंती करतो, त्यांनी आत्तापर्यंत.
हे कामकाज राहिलेलं आपण काढू.
सिंगापूरला जातोय, गोवा राज्यामध्ये परवानगी आहे साहेब, गोवा राज्यामध्ये कशाची?
हो, होईल, बारा वाजेपर्यंत बसतो, काही काळजी करू नका.
कसिनोची.
खरं तर
मी धाडसाने बोलतोय, मला माहिती आहे माझ्यावर टीका पण होऊ शकते, पण कसिनो असं काय वाईट आहे?
आम्ही मागच्या गुरुवारी दिलेला अंतिम आठवडा प्रस्ताव
तुम्ही शेष द्या ना आमच्याकडून.
आणि विरोधी पक्षाचं सगळ्या डिव्हाइसमधलं एक महत्त्वाचं
अरे आम्हाला पर्यटक चाललं, तुम्ही जर काय करणार नसाल तर मला सांगा उत्पन्न कसं वाढवेल?
अंतिम आठवडा प्रस्ताव हा डिव्हाइस आहे.
हे वाळूचे व्यवसाय तुम्ही त्याला वाळू माफिया म्हणता, वाळूशिवाय घर होईल का हो?
आणि मला असं वाटतं आम्ही कायदा सुव्यवस्था,
वाळूशिवाय बंगला होईल का गुलाबराव?
विविध खात्यातील गैरव्यवहार हा विषय घेऊन भूमिका मांडणार आहे.
वाळूशिवाय काहीच होऊ शकत नाही. पण त्या माफिया शब्दाने त्याला अवघड करण्यापेक्षा मला असं वाटतं या व्यवसाय करायला व्यवसाय करणाऱ्या मंडळींना तुम्ही व्हाईट कॉलर करा आणि या वाळू धंद्याला सुद्धा तुम्ही टेंडर जो आहे तो टेंडर जाग्यावर पावती म्हणून वाळू द्यायचा प्रयत्न करा, सगळे लोक खुश होतील.
खरं तर अपेक्षित असं आहे की आम्ही चार दिवसापूर्वी मान्य राज्यपाल महोदयांना भेटलो होतो आणि राज्यपाल महोदयांना भेटून ज्यावेळेस ज्या विषयाची चर्चा आहे त्या विषयाचे अधिकारी,
साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे, पर्यटनमध्ये आपली वाढ व्हायला पाहिजे आणि विशेषत्वाने आपण जे
समजा आम्ही कायदा सुव्यवस्थेवर बोलणार आहे तर डी जी, ॲडिशनल डी जी, सचिव कोणीतरी इथं उपस्थित असलं पाहिजे. फक्त मंत्र्यांचे ओ एस डी वगैरे याच्यात काही करू शकत नाही सभापती महोदय, आणि बऱ्याच वेळेस. आणि म्हणून आम्ही आपल्यालाही मागणी करतो की ज्यावेळेस ज्या विषयाच्या अंतिम आठवडा प्रस्ताव अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून हा प्रस्ताव होत असताना राज्याचे जबाबदार पोलीस अधिकारी इथं असण्याची आवश्यकता आहे. कारण कायदा सुव्यवस्था व्यवस्था काय फक्त गव्हर्नमेंटवर टीका टिप्पणी करण्यापुरता मर्यादित नाही असं मी समजतो.
ते उद्याच्या अंतिम आठवड्याच्या संबंधित सेक्रेटरी, डीजी सगळे उपस्थित ठेवा.
शेवटी आपलं राज्य, आपला महाराष्ट्र, येथील शांतता, येथील परंपरा याही सगळ्यात महत्त्वाच्या आहे. बाकीच्या ठीक राज्यामध्ये ठिकठिकाणी छोट्या छोट्या घटनेवरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, परंतु महाराष्ट्र मला असं वाटतं अतिशय मॅच्युअरतेनं, परिपक्वतेनं जनताही आपले काम करत असते, अधिकारी आपले काम करत असतात आणि सगळे राजकीय पक्षाचे पदाधिकारी त्या पद्धतीने काम करत असतात. आणि म्हणून या प्रस्तावासाठी जबाबदार अधिकारी असावे अशी भूमिका सातत्यानं आम्ही मांडलेली आहे. आज तर हा प्रस्ताव पूर्ण होईल होईल, कारण मला बरेच विषय बोलायचे, याच्यामध्ये तास सव्वा तास लागणार आहे. परंतु हा तास सव्वा तास लागत असताना महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आत्ताच्या घडीला, मग महिलावरील अत्याचार असेल, राज्यामधील ड्रग्ज माफिया असतील, क्रिकेटच्या स्पर्धा चालू आहे, बेटिंगचे मोठे मोठे एजंट दुबईतून या मुंबईमध्ये येऊन बसलेले, तो मुद्दा असेल, मग पुण्यातली घटना झाली असेल, महिलावरील अत्याचाराचा प्रकरण असेल, आणि मग स्वारगेटचं घटना आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं गुंडगिरी ज्या पद्धतीने चालू आहे, दंगली या राज्यामध्ये वाढत आहेत, आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये एकंदर मला असं वाटतं एक चर्चा होण्याची आवश्यकता आहे.
ते सांगा मला, हिंट द्या.
आणि म्हणून सत्ताधारी पक्षाने सुद्धा काही भूमिका दिलेली आहे. निश्चित सत्ताधारी पक्षाचे लोक नुसत्या गोष्टी करत असतील, नागपूरच्या विषयी दिलेला आहे, विदर्भाविषयी दिलेलं आहे, विद-, नागपूरच्या विमानतळाविषयी दिले, पण या राज्यातले विमानतळ आजच्या घडीला कोणतेच परिपूर्ण नाही आहे. मुंबईची स्थिती सुद्धा काही फार चांगली अशातला काही भाग नाही सभापती महोदय. आणि हे सगळं करत असताना जाणीवपूर्वक हा आमचा अंतिम आठवडा प्रस्ताव हा मुद्दा होत असताना मग राज्यातील आता